आहे. त्याच्यामुळे मी असं म्हणेन की कपिलचा ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस आम्ही म्हटलं की आपण थांबूया, सगळ्यांना बरोबर घेऊन आपण असं जर लढलो तर कोर्टावरती प्रेशर येतं आणि पॉलिटिकल संघटना ज्या आहेत त्या पॉलिटिकल ऑर्गनायझेशन्सवरती सुद्धा प्रेशर येऊ शकतं. त्या पद्धतीने आपण गेलो तर मला वाटतं असं हे बिल जसं ताडा रद्द झाला तसं हे बिल सुद्धा आपण असं रद्द करण्याच्या परिस्थितीपर्यंत घेऊन जाऊ शकतो. ते ॲटलिस्ट नाही झालं तरी माझ्या अंदाजानं शार्पनेस जो आहे, आज मला असं दिसते की हिंदुत्वाच्या अजेंड्यावरती आपण कुठलाच अजेंडा दिलेला नाही आणि कुठलाच अजेंडा न दिल्यामुळे डिफेंडिंग करणं ह्याच्या पलीकडे आपल्याकडे काही राहत नाही. मी असं म्हणेन की या निमित्ताने आपल्याकडे या बिलाच्या निमित्ताने एक अपॉर्च्युनिटी आलेली आहे की ती शार्पनेस आणण्याची. ती शार्पनेस मला वाटतं आपण आणली तर लोकांना सुद्धा विचार करण्यासाठी एक संधी आपण देतोय, नाहीतर असणारा अजेंडा ते सेट करतात आणि आपण रिॲक्शन देतोय अशी असणारी परिस्थिती आहे. या बिलाच्या निमित्ताने आपल्याला आपला अजेंडा सेट करण्यासाठी आपण असणारा तिथे उपयोग करून घेतला पाहिजे असं मला वाटतंय. आणि मग त्यांना रिॲक्शन देण्याची असणारी वेळ येईल त्यावेळेस कुठेतरी लोकांमधली असणारी जी आज ब्लँकनेस आलेला असं मी त्या ठिकाणी मानतो, त्याला कुठेतरी लाईव्हलीनेस येईल असं मला स्वतःला त्या ठिकाणी दिसतंय. आणि त्या पद्धतीने आपण असं केलं तर मला वाटतं आज जो सगळा नमनेस राजकारणामध्ये, चळवळीमध्ये आणि या सगळ्यामध्ये आलेला आहे त्याला कुठेतरी आपल्याला असं एक जिवंतपणा आणता येईल असं मला स्वतःला वाटतं.
संजीव पुजारी हे म्हणजे या कायदा येण्याच्या अगोदर सहा महिने या सरकारने तुरुंगात टाकलं होतं कामगारांच्या लढाईसाठी. कायदा आल्यानंतर मग किती दात त्यांचे हे होते, दात होतील.
नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट ज्या वेळेला सेंट्रलमध्ये इंदिरा गांधींनी एनॅक्ट केला त्यावेळेला आपले नेते जॉर्ज साहेब बोलले होते की इंदिरा गांधीने सांगितलं की काश्मीरच्या परिस्थिती बघून हे नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट आम्ही आणत आहोत. तर त्याचे काउंटर जॉर्ज साहेबांनी असं केलं होतं की हे टेस्टिंग बेलून आहे, हे कामगार संघटना, कामगार कर्मचारी जे लढणारे आहेत त्या लोकांवर लादलं जाईल, त्यांच्यावर उपयोग केले जाईल, त्यांना दाबण्यासाठी वापरण्यात येईल. रिलायन्सच्या फॅक्टरी, विमल टेक्स्टाईलची फॅक्टरी होती, तिकडच्या युनियन गुजरातचे आमचे हिंद मजदूर किसान पंचायतचे चिदंबरम यांच्या युनियन झाली होती. त्यावेळेला राजीव गांधी प्राईम मिनिस्टर होते आणि त्यांनी पूर्ण युनियनच्या committee, working committee, office bearer सर्वांना त्या कायद्याखाली अटक केली होती. शेवटी मग सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर त्यांना सुटका मिळाली. तर कायद्याचा दुरुपयोग होईलच यावेळेला सुद्धा. एवढे कायदे आहेत जे कायद्याची गरज नाही आपल्याला, पण जे ग्रासरूट लेवलला सिव्हिल सोसायटीचे लोक, एन जी ओचे लोक, ट्रेड युनियन्स हे जे लढतायत, विरोध करतायत, त्यांच्या विरुद्ध कायदा वापरला जाईल. मला माहीत आहे, मी ते डेफिनेशन वाचलं नाही, म्हणजे कडवे दावा काय आहे ते, त्याचे डेफिनेशन काय असेल. इव्हन टेररिस्टचे सुद्धा युनायटेड नेशनने डेफिनेशन अजून अप्रूव्ह केले नाही. पण आपल्या आपल्या सोयीप्रमाणे प्रत्येक माणूस, प्रत्येक गव्हर्नमेंट आपला आपला सोयीप्रमाणे ते डिफाईन करण्याचा प्रयत्न करतात, पण त्याला मान्यता नाही. माझ्या स्वतःच्या बाबतीत दोन हजार बावीसमध्ये मी पाच महिने जेलमध्ये होतो. एक मोठी स्टील फॅक्टरी आहे पालघरला, पस्तीस वर्षापासून फॅक्टरी आहे. फॅक्टरी ऍक्टचा कुठलाही कायदा लागू नाही, इम्प्लिमेंट केलेला नाही. बारा तास ड्युटी, किमान वेतन नाही, कुठलाही कायदा लागू नाही. लोक म्हणतात की जर कोणी त्या कामगारांचा काय ऍक्सिडेंट झाला त्याच्या बॉडी त्या भट्टीत टाकायचं, जेणेकरून पुरावेच मिळणार नाही. अशा मालकाच्या विरुद्ध आम्ही उभे राहिलो, कामगारांना उभी केली आणि मग पूर्ण सरकारी व्यवस्था मालकांनी खरेदी करून घेतली आणि आम्हाला साडेतीनशे लोक, साडेतीनशे लोकांच्या आरोपपत्र आहे, पण त्याच्यात नव्वद एक लोक आम्ही अटक केले अटक केले. मी डी वाय एस पीच्या ऑफिसमध्ये बसलो होतो जे घटना घडली त्यावेळेला, आणि ॲडिशनल एस पीने सांगितलं की पोलीस स्टेशनला जरा मीटिंग करायची. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. मीटिंगच्या बहाणा करून मला आत अटक केली आमच्या सर्व कामगारांना. अशी परिस्थिती आहे. ते कायद्याचा दुरुपयोग होणार असेल, त्यामुळे आपल्याला विरोध केल्याशिवाय पर्याय नाही. जसं साहेबांनी सांगितलं की आता हे परसेप्शन बदलण्यासाठी जे काही मैदानात दिसलं पाहिजे, स्ट्रीटवर दिसलं पाहिजे, त्याच्यासाठी काम करायला पाहिजे, जेणेकरून प्रेशर गव्हर्नमेंटवर बिल्टअप होईल. अनफॉर्च्युनेटली ट्रेड युनियनसुद्धा एवढं स्कॅटर झालेली आहे, कठीण काम आहे या परिस्थितीत. पण ज्यांना वाटते की बाबा टिकावे कामगार, ट्रेड युनियन टिकावे, मूलभूत हक्क टिकावे, त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन प्रामाणिकपणे लढायला पाहिजे, एवढंच मला सांगायचं.
तुमच्या सगळ्यांच्या तुम्ही असताना बसून बोलणं थोडं अवघड वाटतं म्हणून उभा राहून बोलतो. बाळासाहेबांनी जे सांगितलं, कपिल सरे म्हणाले, कायदा आहे, ते एक आता निमित्त आहे, पण या निमित्ताने जो भ्रम आणि एकूण आळस आणि एकूण सगळा निष्क्रियपणा आलेला आहे तो तो सुद्धा एक भाग आहे. आणि ते अजेंडा सेट करतात, आपण त्यांच्या मागे पळतो आणि पळत्याच्या पाठीमागं सगळी चळवळ चालली, असं सगळं एकूण वातावरण आहे. आणि बाळासाहेब म्हणाले की ती एक आघाडी झाली, आता सत्ताधारी वर्ग हा एक झाला आणि त्याच्या विरोधात जे लोक आहेत ते लोक मात्र भ्रमित आहे, विस्कटलेले आहेत, त्यांच्याकडे अजेंडाच नाही आहे. तर नानासाहेब गोरे यांनी एक पत्र लिहिलं होतं, त्यावेळेला Maharashtra नव्हता पण मराठी विचारवंतांना अनावृत्त पत्र असं त्यांनी एक लिहिलं होतं. त्याला आता पंच्याहत्तर वर्ष झाली, एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान ते लिहिलं होतं. मौजमध्ये ते छापून आलं. मग त्यावेळी जे कोण विचारवंत आणि वाचक होते त्यांनी त्याला प्रतिसाद दिला, त्याच्यावर चर्चा झाल्या वगैरे. तर त्याच्यामध्ये एक मुद्दा त्या नानासाहेब गोरेंनी असा मांडला होता की आपण जे मराठी लोक आहोत तर ज्यांना ज्ञान असतं त्यांना ज्ञानाची घमेंड असते आणि मग ते त्याच भ्रमात मस्तपैकी राहतात, आपण खूप ज्ञानी आहोत वगैरे याचं, आणि मग समाजापासून ते तुटतात. दुसरे जे लोक आहेत जे कार्यकर्ते आहेत किंवा सामाजिक काम करतात किंवा राजकारणात करतात, तर त्यांच्यामध्ये म्हणजे व्यवस्थेच्या विरोधातले अशा त्या लोकांना, तर ते एक येऊन काम करण्याची त्यांची सहभाग, एकमेकाला मदत करून काम करण्याची जी शक्ती आहे तर ती त्यांच्यामध्ये ती प्रवृत्तीच नाही आहे. आपलं आपलं एक एकटं काम करायचं आणि मग एकमेकाला जोडून घ्यायचं नाही, त्याच्यामुळे मग ताकद वाढत नाही आणि एक झालं नाही तर ती ताकद पुढे त्याचा प्रभावही पडत नाही आणि तुम्ही लढाई लढू शकत नाही. असे फार मोठे दोन दोष मला दिसतात. तर त्याचाच परिणाम आजही आपल्या एकूण प्रस्थापित विरोधी ज्या चळवळी आहेत त्या चळवळींमध्ये दिसतो. तर राष्ट्रसेवा दलाने आणि कपिल पाटील तेव्हा पुढाकार घेतला होता त्यांनी, गणेश देवी सर होते, त्यांनी Maharashtra मध्ये सोशल फोरम, राजकीय पक्ष पक्षांव्यतिरिक्त जे काम करतात लोक वेगवेगळ्या छोट्या मंडळांपासून तर सामाजिक संघटनांपर्यंत, त्यांनी एकत्र येऊन एक ताकद उभी करावी, म्हणजे असे जे प्रश्न आहेत त्यावेळेला ते लोक काम करू शकतील आणि राजकीय पक्षांवर विसंबून न राहता अधिक व्यापक चळवळ करू शकतील आणि राष्ट्रसेवा दलाने पुढाकार घ्यावा असं ते त्यावेळेला होतं. त्याचं एक अधिवेशनही झालं होतं, पुढे प्रयत्न थोडेसे कमी झाले, पण अशा पद्धतीनं नागरिकांच्या संघटना, सामाजिक संघटना ह्या एक येऊन त्यांनी प्रभावी काही केल्याशिवाय आणि परत स्वतःचा एक अजेंडा असला पाहिजे. कारण गेली चाळीस वर्ष मी पत्रकारितेचे काम केलंय, मी बघतोय की हा जो हिंदुत्ववादी विचार आहे याच्या विरोधामध्ये एक सक्षम असं काही अजेंडा, त्याला काउंटर करणारा अजेंडा निर्माण करण्यात पुरोगामी चळवळी देशातल्याच ह्या फेल गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती. आणि नागरिकांना मग असं वाटतं की कसंच काय होणार, यांचाच अजेंडा पुढे जाणार, हेच विजय होणार, आणि तेच मग बातम्यांचे हेडिंग पण तेच सेट करतायत, चळवळी पण तेच सेट करतायत, मुद्दे पण तेच सेट करतायत आणि आपले लोक मग त्याच्यावर फक्त चर्चा करतायत आणि प्रतिक्रिया देतात. तर अशा अवस्थेमध्ये संपूर्ण देश आहे, तो काही नुसता Maharashtra नाही. तर अशा वेळेला बाळासाहेब असतील, कपिल सर असतील, यांच्याकडे आपण आशेने पाहतो की कारण हे खूप क्रिएटिव्ह लोक आहेत दोघे. मी पाहिलं की बरोबर मुद्दे मांडणं, ते समाजाला कसे पटतील आणि समाजाचा पण त्याला प्रतिसाद मिळवणं ही कला दोघांजवळ आहे. तर त्यांनी पुढाकार घ्यावा. राष्ट्र सेवा दलासारखी संघटना तर नेहमी बरोबरच ह्या अशा मुद्द्यांच्या नेहमीच राहिलेली आहे. तर याच्यातनं जनसुरक्षा कायदा हा एक आत्ता मुद्दा आहे, पण एक अजेंडा तयार व्हावा या शक्तीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी, आणि तो अजेंडा घेऊन जर काम केलं तर मला वाटतं लोक बरोबर येतील आणि ही लढाई आपण नक्कीच जिंकू.
मी थोडं जास्त बोललो, त्याबद्दल माफ करा. इथे मी थांबतो. आता हर्षाली बोलतील.
सामान्यच बोलूया, तूच बोलतो क्रांती.
हो, सगळ्यांना जय भीम. आजची जी मीटिंग बाळासाहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण सगळेजण एकत्र जमलो इथे, मला वाटतं गेल्या कितीतरी वर्षांपासून हा मुद्दा, म्हणजे हा फक्त जनसुरक्षा कायद्याच्या निमित्ताने मुद्दा समोर आला असं नाही आहे. अनेक वर्षांपासून खास करून जे सगळे कार्यकर्ते किंवा वेगवेगळे इंटलेक्च्युअल्स, कलाकार, कलावंत, शाहीर हे जे खूप निर्भीडपणे समोर येऊन सरकारच्याच नाही तर एकूण समाजातल्या सगळ्या शोषणाच्या विरोधात ज्या वेळेला भाष्य करतात त्यावेळेला सरकार अशाच पद्धतीने टार्गेट करत आलेलं आहे. म्हणजे दोन हजार पाच मध्ये पहिली यू ए पी एची अरेस्ट झाली होती Maharashtra त शंतनू कांबळे यांना, आणि ते शाहीर होते आणि त्यांची निर्दोष मुक्तता झाली. यू ए पी एच्या आतापर्यंतच्या जेवढ्या केसेस लावल्या गेल्या, म्हणजे ज्या वेळेला टाडा आणि पोटा त्यांनी रद्द करायचा अशी मागणी सगळीकडून यायला लागली त्यावेळेला त्यांनी दोन हे कायदे एकत्र केले आणि यू ए पी ए तयार केला. हे काँग्रेसच्याच काळात झालं होतं अर्थात. आणि यू ए पी ए झाल्यानंतर मग आज जसा जनसुरक्षेच्या बाबतीमध्ये थोडाफार विरोध आपल्याला दिसतोय, मी थोडाफार यासाठी म्हणते कारण ह्या कायद्याचे परिणाम जे आहेत हे आत्ता आपल्याला जोपर्यंत तो लागू होणार नाही डायरेक्ट तोपर्यंत समजणार नाहीयेत. ज्या वेळेला त्याची काय म्हणतात दाहकता आपल्याला समजेल किंवा समजायला लागेल तोपर्यंत बराच उशीर झालेला असणार आहे. आत्ताही खूप उशीर झाला आहे खरं तर, कारण यू ए पी एलाच खरं तर खूप मोठ्या प्रमाणावर जेवढा विरोध व्हायला पाहिजे होता तेवढा विरोध होऊ शकला नाही. आणि याचं कारणच हे होतं की एका ठराविक सेक्शनपर्यंत तो मर्यादित केला गेला. म्हणजे आता जसं कपिल सर म्हणाले की कडवे डावे असा शब्द ऍड केला, म्हणजे बाकी सगळ्यांना वाटतं की आपण त्याच्यात नाही आहोत किंवा आपण त्याच्यातून वगळले जाणार आहोत, तर असं नाही आहे. म्हणजे आज यू ए पी एच्या जर आपण सगळ्या केसेस बघितल्या याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी, कलावंत, इंटलेक्च्युअल्स ज्यांचा काहीही संबंध नाहीये कुठल्याही सशस्त्र चळवळीशी, अशा सगळ्यांना अडकवलं गेलंय आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ॲक्विटल्स मिळालेली आहेत, म्हणजे निर्दोष मुक्तता झाली आहे लोकांची. ही का झाली आहे? कारण त्या आरोपांमध्ये कधी तथ्यच नव्हतं, तशा केसेसमध्ये काही मेरिटच नव्हती. तर त्यामुळे त्यांना हे लक्षात आलं की आपण ज्यावेळेला अशा खोट्या केसेस तयार करतो त्याच्यातून लोक कायद्याच्या या सगळ्या ह्याच्यातून, कारण कायद्याचे सगळे कलम किंवा संविधानाच्या सगळ्या तरतुदींवर लोक बाहेर सुटतात, तर त्यामुळे लोकांना अडकवण्यासाठी अजून काहीतरी प्रोसिजरल गोष्टी ऍड करायला पाहिजेत आणि म्हणून जनसुरक्षा कायदा हा नव्याने त्यांनी पारित केला. आता मला वाटतं कपिल सर जसं म्हणाले किंवा बाळासाहेब जसं म्हणाले तसं एका मोठ्या पातळीवरती लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे. आणि आजही लोकांना हे माहीत नाहीये, म्हणजे सामान्य जनतेपर्यंत आपल्याला जायचं म्हटलं तर आज ह्या कायद्याचा त्यांच्याशी कसा काय म्हणतात संबंध आहे हे आपण नाही दाखवू शकलोय किंवा ती कुठेतरी आपली एक कमतरता राहिली आहे एकूणच पुरोगामी चळवळ म्हणून मी म्हणेन. त्याच्यात सगळेच प्रवाह आले की आपण जनतेपर्यंत हे पोहोचवू नाही शकलोय की रोजच्या जीवन मरणाच्या प्रश्नाशी कसा हा कायदा रिलेटेड आहे. कारण या कायद्यामध्ये सगळ्याच ज्या व्याख्या आहेत या व्याख्या सगळ्या अशा संभ्रमित करणाऱ्या व्याख्या आहेत, एकही व्याख्या अशी व्यवस्थित दिलेली नाहीये. कडवे उजवे वगैरे हे तर खूपच लांब राहिलं. म्हणजे मी हे ह्याच्यासाठी म्हणेन कारण भीमा कोरेगाव सारखा एवढा मोठा एवढं मोठं ढळढळीत अटॅक त्यांनी एक जानेवारी दोन हजार अठराला केल्यानंतर सुद्धा आज आतमध्ये त्या ह्याच्यामध्ये कोण आहे आणि बाहेर मोकाट कोण फिरते हे आपल्याला खूप सहज माहिती आहे. म्हणजे जिथे त्यांना दिसतं की बाबा ढळढळीत गोष्टी आहेत तिथे मग त्यांनी कमिशन तयार करतात ते, जिथे आज आम्ही सगळेच जण तिथे लढतोय, बाळासाहेब स्वतः तिथे फायनल आर्ग्युमेंट्स करत आहेत कमिशनमध्ये, मी स्वतः गेल्या सात वर्षांपासून त्या कमिशनमध्ये आम्ही लढत आहोत. आणि तिथे मी लिटरली सांगते की अशा पद्धतीचं वातावरण आहे की तिकडे स्टेट आणि राईट विंग एकत्र आहे, म्हणजे सगळ्या उजव्या संघटना तिथे दोन तीनच उजव्या संघटना ज्या काय आहेत त्या त्या एकत्र आणि सरकारचे वकील त्यांच्यासोबत आहेत आणि आपण बाकीचे सगळे आंबेडकरवादी संघटना जेवढ्या आहेत ते त्या सगळ्यांचे वकील एकीकडे, असा सरळ सरळ आपल्याला दोन डिवाइड झालेला दिसतो, अशी विभागणी झालेली दिसते. त्यामुळे सरकार म्हणजेच ज्या वेळेला उजवं आहे त्यावेळेला ते उजवं हे का अशा कुठल्या तरी कायद्यामध्ये आणतील किंवा कशा पद्धतीने ते त्यांच्यासाठी हे करतील, म्हणजे इतकं सगळं उजव्यांचं गेल्या फक्त Maharashtra च्याच पातळीवर नाही, म्हणजे मी भीमा कोरेगावचं आता उदाहरण दिलं ह्याच्यासाठी की इतके ढळढळीत पुरावे असताना सुद्धा कुठल्याच पद्धतीची ऍक्शन तशी घेतली गेली नाही. काही दाखवण्यासाठी एक दोन तीन महिन्यासाठी मिलिंद एकबोटेला अरेस्ट केली गेली, नंतर त्यालाही मोकळं सोडलं गेलं, भिडेला तर हातही नाही लावला आणि चार्जशीटमधून त्याचं नावही वगळलं गेलं आणि त्याचे परिणाम जे आहेत ते आज आपण बघतोय. अगदी परवा परवा काल परवाची गोष्ट आहे की संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडांवर ज्या पद्धतीने हल्ले करण्यात हल्ला करण्यात आला, तर ही काल परवाची गोष्ट आहे आपल्या समोरची. तर हे हल्ले किंवा अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत ह्या अजून वाढणार आहेत आणि रोजच्या आयुष्यामध्ये त्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. अगदी छोट्या छोट्या गाव पातळीपासून वस्ती पातळींवर अशा पद्धतीचे हिंसक हल्ले वाढायला सुरुवात होणार आहे. तर ह्या आणि हे हल्ले वाढल्यानंतर त्या संघटनांना किंवा त्या उजव्या संघटनांना कुठेच हात लावला जाणार नाही. उलट ज्यांच्यावरती हल्ले होत आहेत, तुम्ही जर त्याचा थोडाफार प्रतिकार किंवा स्वतःच्या स्व बचावासाठी सुद्धा तुम्ही काही प्रतिकार केलात तर तुम्हाला या कायद्या अंतर्गत अटक केली जाईल किंवा सांगितलं जाईल की बघा तुम्ही अशा पद्धतीने, आणि त्याची डेफिनेशन्सच, त्याच्या व्याख्याच खूप अशा ॲबस्ट्रॅक्ट ठेवलेल्या आहेत त्यांनी. त्यामुळे मला असं वाटतं की बाळासाहेब जसं म्हणाले की एका मोठ्या पातळीवरती वेगवेगळ्या पुरोगामी संघटनांना, गटांना घेऊन, आणि कपिल सर जसं म्हणाले की हे बिल रद्द होण्यासाठीच्या गोष्टी जे आहेत म्हणजे ह्याच्यात सुधारणा नाही होऊ शकत. ह्याच्यातलं एकही कलम किंवा ह्याच्यातलं एकही या कायद्यातलं तरतूद अशी नाही आहे, जर पूर्ण कायदा आपण वाचला असेल तर, की त्याच्यामध्ये सुधारणा या शब्दाला काही महत्त्व असलं पाहिजे. मला वाटतं की युएपीएच्या वेळेला तेवढी जन जनसामान्यांतून किंवा एका मोठं जनआंदोलन उभं राहू शकलं नाही, पण किमान या कायद्याच्या संदर्भात हे कायदा हा कायदा रद्द होण्यासाठी एक मोठं जनआंदोलन उभारण्याची गरज आहे आणि त्याच्यात सुधारणा वगैरे नाही तर हे बिलच रद्द करावा, हा कायदाच रद्द करावा अशी ती मागणी पाहिजे. आणि आपण जेव्हा ज जनता रस्त्यावर येत असते त्यावेळेला कुठल्या पद्धतीचं दबाव ते तयार करू शकतात हे आपण शेतकरी आंदोलनातून बघितलेलं आहे की एवढे मोठे तीन कायदे त्यांनी ज्या वेळेला आणले होते शेतकऱ्यांच्या विरोधात, पण ज्या पातळीवर शेतकरी रस्त्यावर उतरले, सगळ्या संघटना, सगळं सगळे हेवेदावे आपापसातले विसरून ज्या वेळेला एकत्र आले एका गोष्टीसाठी की हे कायदे रद्द करा, त्यावेळेला सरकारला ते मागे घ्यावं लागलं, सरकारला झुकावं लागलं त्या सगळ्या बाबतीत. तर मला वाटतं तशाच पद्धतीने या गोष्टीकडे बघायला पाहिजे. आणि कायदेशीर याच्या बाबतीत मला असं वाटतं की पॉलिटिकल लढाई ही जास्त आपल्याला कदाचित मदत करून जाईल. त्याचसोबत कायदेशीर लढाई लढताना वेगवेगळ्या कदाचित संघटना किंवा अजून लोक जे काम करतात तर त्यांच्याशी आपण एक डिस्कशन करू शकतो. काही रिटायर्ड जजेस जे पुरोगामी वर्तुळातले आहेत अशा न्यायाधीशांशी आपण एक डिस्कशन करू शकतो की त्यांनी यामध्ये कायदेशीर लढाईमध्ये पुढाकार घ्यावा, त्यांनी त्यांचे सजेशन्स द्यावेत. मला वाटतं त्याच्यातून कदाचित एक चांगल्या पद्धतीचं जनआंदोलन आपण उभारू शकू. बाकी कृती कार्यक्रम आपण ज्यावेळेला डिस्कस करू त्यावेळेला सगळे मिळून ठरवूच काय करता येईल.
मान्य बाळासाहेब कपिलजी, या कायद्याचं नावच त्यांनी जनसुरक्षा विधेयक असं ठेवून समाजामध्ये मोठा भ्रम निर्माण केलेला आहे. जनतेच्या सुरक्षेसाठी हा कायदा आहे. मला असं वाटतं, मला एकोणीसशे त्र्याण्णवची एक घटना आठवते.
मला एकोणीसशे त्र्याण्णवची एक घटना आठवते. मी नर्मदा आंदोलनासाठी मणिवेलीमध्ये होतो आणि अरेस्ट झाली, धुळे जेलमध्ये टाकलं. आणि जेव्हा चार्जशीट वाचली तेव्हा पहिलं कलम होतं की देशाची आंतरराष्ट्रीय पातळीवरती मानहानी केली म्हणून देशद्रोह केला, हे ते कलम. देशातल्या संघटित ताकदीला देशद्रोही ठरवून संपवण्याचं हे कारस्थान आहे असं मला वाटतं. मुळात ज्या पद्धतीने त्यांचा प्रवास चालू आहे, एक हिंदुत्वाचा अजेंडा सेट करून ज्या पद्धतीनं ते लोक चाललेले आहेत त्यामध्ये त्यांनी सुरुवात केलीच मुळात कामगार कायद्यांमधून, आणि कामगार कायद्यांच्या माध्यमातून कामगार शक्ती त्याच्या विरोधात कधी मोठ्या प्रमाणावरती ज्या पद्धतीचा विरोध जसा शेतकऱ्यांनी केला तसा केला नाही. पण कामगार कायद्यांमध्ये त्यांनी ऑलरेडी बदल आणलेले आहेत आणि देशातली जी सगळ्यात मोठी संघटित शक्ती आहे तिलाच संपवण्याचं त्यांनी ठरवलं. दुसऱ्या बाजूला आता या पद्धतीनं त्यांचा जो प्रवास आहे की मग त्या कामगार चळवळी असतील, लोक चळवळी असतील, यांना देशद्रोही ठरवण्याच्या दिशेने त्यांचा हा प्रवास सुरू आहे. आणि याला जर आपण थांबवलं नाही तर त्यांचा जो अजेंडा आहे की एकंदरच त्यांचं आकलन केल्यानंतर असं दिसून येतं की त्यांना देशात एकच पक्ष शिल्लक ठेवायचा आहे, चायना मॉडेल समोर आहे आणि हिंदुत्ववादी सो कॉल्ड वन पार्टी डेमोक्रेसीकडे त्यांचा प्रवास सुरू आहे. तर तो आपल्याला अडवावाच लागेल आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं जो पहिला मोठा आघात येणार आहे तो संपूर्ण कामगार चळवळीवरती येणार आहे. आपण आम्ही ज्यांचं रिप्रेझेंटेशन करतो मुंबई महानगरपालिकेमध्ये आज मितीस अठ्ठावीस हजार कंत्राटी कामगार आहेत, अठ्ठावीस हजार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आता सफाई खात्यामध्ये जे कंत्राट आणलेलं आहे तर त्याच्यातून आणखीन एक सोळा हजारांचं कंत्राटी कामगारांची फौज मोठ्या प्रमाणात तिथे निर्माण होईल. आणि कंत्राटीकरण म्हणजे त्यांचे जे आजवरच्या बाबासाहेबांच्या एकंदर बाबासाहेबांनी जे आपल्याला वरदान दिलेलं आहे त्याला टाळून सगळं हे त्याचं उलटं पालटं करून त्यांना पुन्हा एकदा एका वेगळ्या विषमतेच्या खाईत लोटण्यासाठी हा भाग आहे. तर त्यामुळे आपण लढतोच आहोत. कपिलजी, तुम्ही कालच आझाद मैदानावरती त्या सगळ्या याच्यामध्ये होता. दुसऱ्या बाजूला की एकंदरच जे काही प्रयोग करतात त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं कामगार चळवळी उतरायला पाहिजे होते त्या पद्धतीने उतरलेलंच नाही. शेतकरी उतरलेले दिसले पण कामगार चळवळी उतरलेले दिसत नाही. ते अजूनही आपल्या हेवेदेव्यांमध्ये आणि अजूनही आपापल्या कदाचित संघटित कामगार शक्तीकडे कदाचित थोडंसं चांगलं वेतनमान आल्यामुळे त्याचं पण पोटं भरलेली आहेत आणि ते उतरायला तयार नाहीत, अशी एक स्थिती आहे. आव्हान अवघड आहे, परंतु सगळेच म्हणजे शेतकरी, मजूर आणि इतर लोकचळवळी जर एकत्र येऊन आपण लढलो आणि बाळासाहेब म्हणतायत तसं की सर्वच पातळीवरती आपण जर हा लढा उभा करू शकलो तर आणि तरच आपल्याला मार्ग दिसेल. आणि आम्ही महापालिका असेल, बेस्ट असेल किंवा इतर आपल्या ज्या एच एम टी पीचे सगळ्या संघटना असतील त्या आपण सोबत राहून या लढ्यामध्ये असू. Thank you.
सन्माननीय बाळासाहेब, आदरणीय कपिल सर, आमचे मित्र सुजात दादा आणि सर्व विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी. खरं तर आम्ही मी सुद्धा एक आठ दहा वर्षापासून छात्र भारतीचं काम करतोय. विद्यार्थी चळवळीत आम्ही वेगवेगळे कार्यक्रम केले, छोटे मोठे कार्यक्रम केले, पण ज्या दिवशी आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा नाशिकमध्ये ताफा अडवला, विनोद तावडे साहेबांना काळे झेंडे दाखवले, त्यानंतर आम्हाला खऱ्या गमती लक्षात यायला लागल्या. आणि या जनसुरक्षा विधेयकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे तो एक विद्यार्थी सुद्धा आहे. म्हणजे इकडच्या विद्यार्थी चळवळी मोडीत काढायच्या, विद्यार्थ्यांना टार्गेट करायचं आणि त्यांना आतमध्ये टाकायचं. म्हणजे आम्ही छात्र भारतीच्या वीस पंचवीस लोकांच्या मिटिंग जरी घेतल्या तरी त्यामध्ये पोलीसवाले येऊन विचारतात की गडचिरोलीतलं कोण आहे किंवा त्या भागातलं कोण आहे, आणि जाणीवपूर्वक हा ससेमिरा पाठीमागे लावायचा, कार्यकर्त्यांना आतमध्ये टाकायचं आणि चळवळ नष्ट करायची. आणि त्यामुळे या बैठकीमध्ये जे काही निर्णय घेतले जातील त्यामध्ये आम्ही त्यातला सगळ्यात मोठा अपेक्षित घटक असल्यामुळे आम्ही ताकदीनिशी लढू. इनफॅक्ट आम्ही नंतर सर्व यातल्या विद्यार्थी चळवळींना एकत्र करून कशा पद्धतीने आपल्याला एकत्र करता येईल तो सुद्धा विचार यामध्ये करू. धन्यवाद.
ते जे दिलेलं आहे ते टायटल एकदम बरोबर आहे. जन इंटू ब्रॅकेट असुरक्षा विधेयक.